नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा ताई दादांनो, उद्या 6 जुलै आणि वार रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं आणि हा दिवस खूप खास आणि पवित्र मोठा दिवस मानला जातो. या दिवशी उपवास केला जातो आणि या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव हे क्षीरसागरामध्ये शेष नागावरती योग निद्रेमध्ये जातात आणि या योग निद्रेतून बाहेर येतात ते म्हणजे कार्तिकी एकादशीला. या 4 महिन्याच्या काळाला चातुर्मास असं देखील म्हटलं जातं. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी व्रताला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर आपण व्रत केलं तर आपल्याला वर्षातल्या 24 एकादशी व्रत केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णू देवांच्या पूजेसोबतच काही प्रभावशाली उपाय सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर रविवारी म्हणजेच उद्या आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु सकाळीच आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल आणि 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरामध्ये चहूबाजूनी पैसा, धनसंपत्ती येऊ लागेल. तर असं कोणत्या झाडाचं पान आपल्याला उद्याच्या दिवशी आणायचं आहे बघा, कारण की या झाडाला खूप खास आणि विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. या आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आणायचं आहे. कारण भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमची शारीरिक इच्छा असेल, मानसिक जी काही इच्छा असेल तर ती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण बऱ्याच वेळेला आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण अतोनात खूप मेहनत, कष्ट, प्रयत्न करत असतो, परंतु काही वेळा काय होतं तर कितीही प्रयत्न केले आणि कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या अधुऱ्या राहतात. जेव्हा आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतात त्यावेळी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि विशिष्ट तिथींवरती जर आपण काही उपाय केले तर त्या उपायामधून आपल्याला त्या दिवसाचं एक शुभ फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होत असतं आणि त्या दिवसाचं महत्त्व देखील खूप जास्त अधिक असतं आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या नक्कीच भगवंताच्या कृपेने पूर्ण होत असतात. त्यामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला एखाद्या शत्रूंचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला बरीचशी अशी जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात, ते आपल्या समोर तोंडावरती आपल्याला खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल नेहमी वाईट विचार असतात, आपलं कसं वाईट होईल आणि त्यासाठी ते दिवसेंदिवस प्रयत्न करत असतात आणि असा शत्रूंचा त्रास किंवा शत्रुदोष हा नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप अतिशय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचप्रमाणे हा उपाय केल्यामुळे घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि आपली रखडलेली कामं जी आहेत तर ती सुद्धा मार्गी लागतात. यामुळे काय होतं तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदू लागतं. इतका हा प्रभावी असा उपाय आहे. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं सांगितली जातात ज्यामध्ये साक्षात देवी देवता निवास करतात. या झाडामध्ये एक दैवी शक्ती असलेलं आणि जेव्हा आपण विशिष्ट तिथींवरती या झाडांच्या संबंधित काही उपाय करतो तेव्हा त्यावेळी ती एक दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या इच्छा मनोकामना देखील नक्कीच भगवंताच्या कृपेने पूर्ण होत असतात. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या संबंधित आपण जी काही उपाय करतो ती खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला लाभ जो आहे तर तो त्वरित फळ हे जे आहे तर ते मिळत असतं. तर आपल्या हिंदू धर्मात तुळशी मातेला अतिशय अत्यंत पवित्र वनस्पती मानली जाते आणि एकादशीचं व्रत हे तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण मानलं जातं. जर आपण तुळशीची पानं ही भगवान विष्णुदेवांना अर्पण केली नाही तर त्यांची पूजा जी आहे तर ती सुद्धा अपूर्ण मानली जाते. इतकं महत्त्व या तुळशीच्या पानांना दिलं जातं. तुळशी भगवान विष्णुदेवांची अतिशय प्रिय आहे. ज्या वेळी आपल्या घरात तुळस राहते त्यावेळी आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तसेच आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते.
तुळशी मातेच्या स्वरूपामध्ये साक्षात देवी माता लक्ष्मी वास करत असते आणि म्हणूनच आपल्याला तुळशीचं एक पान हा उपाय करण्यासाठी लागणार आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं जी आहेत तर ती तोडली जात नाही, म्हणून हा उपाय आपल्याला हा उपाय करण्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे आजच तुळशीची पानं तोडून ठेवायची आहे, तुळशीची मंजिरी तोडून ठेवायची आहे किंवा तुळशीपाशी. आता ज्यांनी हा व्हिडिओ लेट बघितला म्हणजे ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ उद्या पोहोचला किंवा ज्यांनी उद्या हा व्हिडिओ पाहिला तर त्यांनी शक्यतो करून जी तुळशी खाली पडलेली पानं असतात गळून तर ती पानं तुम्ही धुवून घेऊ शकता किंवा उद्याच्या दिवशी फुल भांडारमध्ये तुम्हाला तुळशीपत्र मंजिरी जी आहे तर ती विकत मिळेल, तर ती देखील तुम्ही विकत आणू शकता. परंतु कृपा करून काळजी घ्या की उद्याच्या दिवशी तुळशी मातेला तुम्ही काहीही दुःख पोहोचेल असं करू नका. तुळशीची पानं किंवा मंजिरी आज चुकूनही तोडू नका, तुळशी मातेला स्पर्श करू नका, कारण ती देखील आपल्या श्रीहरीसाठी निर्जली व्रत करत असते, म्हणून आपण तुळशी मातेला दुखवायचं नाही. अन्यथा तुम्ही जर उद्या तुळशीची पानं तोडली आणि उपाय केला तर त्या उपायाचं तुम्हाला काहीही फळ मिळणार नाही, परंतु उलट तुम्हाला त्याचे दोष जे आहेत तर तेच लागतील. म्हणून कळकळीने सांगत आहे की उद्याच्या दिवशी तुळशी मातेला स्पर्श करू नका, तिची पानं किंवा मंजिरी जी आहे तर ती कृपा करून तोडू नका. तर ती पानं मंजिरी तुम्हाला आजच्या दिवशीच तोडून ठेवायची आहे आणि ज्यांनी उद्या व्हिडिओ बघितला त्यांनी उद्याच्या दिवशी खाली पडलेली तुळशीजवळ आता पावसामुळे पानं गळून पडतात तर ती पानं तुम्ही धुवून स्वच्छ पुसून घेऊन ती पानं जी आहे तर ती उपायासाठी घेऊ शकता, काही अडचण नाही. तर ते पान सुद्धा तुम्ही उपायासाठी घेऊ शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातल्या देवी देवतांचं नित्य पूजा सेवा आपल्याला पंचोपचार पूजा विधी करून घ्यायची आणि भगवान पांडुरंगाची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णुदेवांची मूर्ती असेल किंवा आता दोन्हीही मूर्ती तुमच्याकडे नसेल तर मग भगवान बाळकृष्णांची मूर्ती तुम्ही घेऊ शकता. त्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ परत पाण्याने अभिषेक करायचा, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि आपल्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा किंवा तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. विष्णुदेवांना तुळशीपत्र, पिवळी फुलं अर्पण करा. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे. त्यानंतर भगवंत हे प्रसन्न होतात आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान लागणार आहे. सर्वप्रथम हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्या वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये तुम्हाला पाणीचं शुद्ध पाणी टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गुलाबजल असेल, गंगाजल असेल तर 2 थेंब तुम्हाला ते देखील त्यामध्ये टाकायचं आहे आणि याचा अर्थातच म्हणजे गंध तयार करून घ्यायचा आहे. आणि एक काडी घ्यायची आहे. त्या काडीच्या सहाय्याने तुम्हाला तुमच्या मनातील जी कोणती कठीणातील कठीण इच्छा असेल, इच्छा घेताना मात्र एकच घ्या आणि ती इच्छा त्या पानावरती तुम्हाला लिहायची आहे. अगदी 1 ते 2 शब्दामध्ये तुम्हाला ती इच्छा लिहायची. जसं की आर्थिक अडचण असेल तर मग आर्थिक अडचण लिहायचं आहे, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती असं लिहायचं आहे. शत्रूंचा त्रास होत असेल तर शत्रू असं लिहायचं आहे. तुमची शारीरिक मानसिक जी काही इच्छा असेल तर तशी इच्छा तुम्हाला थोडक्यात त्या पानावरती थोडक्या शब्दामध्ये लिहायची आहे. तर मुलांची प्रगती होत असेल तर मुलांची प्रगती असं तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये त्याच कुंकवाच्या साहाय्याने, त्याच गंधाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या तांदूळावरती तुम्हाला 1 रुपयाचं नाणं स्वच्छ धुवून पुसून ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हे एक तुळशी पत्र जे आपण पान आहे तर ते आपण इच्छा लिहिलेलं पान आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर हे पान आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णू देवांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर किंवा पांडुरंगाच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तुम्ही जी कोणती मूर्ती घेतली असेल त्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पानावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. पिवळ्या मिठाईचा किंवा खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करायचा आहे. या एक वेळेला व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील जी काही इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहिलेली असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहे. तर ती इच्छा तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून लाल रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे. कपडा नवीन घ्या आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे 1 रुपयाचं नाणं आणि तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याची गाठ मारायची आहे आणि कपड्याला आणि त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करून घ्यायची. त्यानंतर ती पोटली तुम्हाला तुळशीच्या एखाद्या जाड फांदी बघून त्या फांदीला तुम्हाला बांधायची आहे. ही पोटली तुळशीला बांधल्यानंतर परत एकदा तुम्हाला मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ती पोटली तुम्हाला तुळशी मातेला तशीच बांधून ठेवायची आहे आणि ज्यावेळी तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळी ती पोटली तुम्हाला सोडून घ्यायची आहे. नमस्कार करायचा आहे, तुळशी मातेचं पूजन करायचं आहे आणि जिथे कुठे वाहतं पाणी आहे तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ते नाणं जे आहे तर ते तसंच तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही दररोज तुळशीची पूजा करता, तुळशी मातेला पाणी अर्पण करता, त्यावेळी आपली इच्छा वारंवार तुम्हाला सांगायची आहे. तर बघा, या दिवशी आपण अशी इच्छा लिहून जर हे पान भगवान विष्णुदेवांना अर्पण केलं तर भगवान विष्णुदेवांच्या कृपेने ती इच्छा आपली नक्कीच पूर्ण होते. कारण की या दिवशी तुळशीच्या पानासंबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते खूप म्हणजे खूप अतिशय प्रभावशाली ठरत असतात आणि त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून उद्या आषाढी एकादशीला नक्की करायचा आहे. फक्त जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग हा उपाय तुम्ही करू नका. पुरुषांनी हा उपाय केला तर चालेल किंवा इतर तुमच्या घरामध्ये दुसरी कोणी व्यक्ती करण्यासारखी असेल त्यांनी केला तरी पण चालेल. सुतक असेल तर मग तुम्हाला हा उपाय घरामध्ये करता येणार नाही. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी उपाय नक्की करण्याचा प्रयत्न करा. इतर मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करत जावा आणि व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जावा, कारण तुम्हाला व्हिडिओ 10 ते 15 मिनिटाचा येतो परंतु त्यामागे खूप 3 ते 4 तासांची मेहनत असते बघा. आणि तुम्ही व्हिडिओ बघता परंतु व्हिडिओला लाईक करत नाही. लाईकने काय होतं तर व्हिडिओ समोर जातात आणि एक माणसाला मनाला की शांती मिळते की आपण जे व्हिडिओ करत आहे तर ते इतर लोकांना ते आवडत आहे. त्यामुळे तुम्हाला सांगत असते की व्हिडिओला कृपा करून व्हिडिओला लाईक करत जावा. तर चला उद्याच्या दिवशी नक्की उपाय करा, तुम्हीही करा आणि इतरांनाही करण्यासाठी प्रवृत्त करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साई.